mohol तालुका काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून आज या ठिकाणी सर्व तालुक्यातल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना जिल्हा परिषद पंचायत समितीला उभं करण्यासाठी आज आमची सर्व टीम या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या आवारात ठाण मांडून आहे. आणि काँग्रेस पक्ष हा आश्वासनाच्या बळावर नाही, कामाच्या बळावर मतदान मत मागायला जनतेसमोर जाणार आहे. कारण प्रणितीताई शिंदेंनी गेल्या वर्ष सव्वा वर्षाच्या कालावधीत जवळपास वेगवेगळ्या माध्यमातून आठ ते दहा कोटी रुपये निधी मंजूर करून आणलेला आहे आणि ते ते काम आ, आ, शेवटच्या घटकापर्यंत जात आहे. आपण बघितलं की महापुरानं थैमान घातलं असताना, अतिवृष्टी झाली असताना, शेतकरीच्या डोळ्यात अश्रू असताना, जनावरं चाऱ्याअभावी हंबरडा फोडत असताना काँग्रेसच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांनी एक आमच्या तालुक्यातली एक टीम तयार केली आणि अतिवृष्टी झालेल्या लोकांना, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सर्पदंश असेल, जनावर वाहून जाणारे असतील, त्यांना अन्नधान्याची किट असतील, औषध असतील, कपडे, साड्या, सर्व त्या गरजा आम्ही त्या लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोच केलेल्या आहेत. त्यावेळेला mohol तालुक्यात चार साखर सम्राट आहेत, पण एक ही साखर सम्राटाने जनतेला, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मदत करण्याचा औदार्य दाखवलेलं नाही. आणि ज्या वेळेला शेतकऱ्यावर, नागरिकावर संकट येत आहे त्यावेळेस काँग्रेस पक्ष ठामपणानं त्यांच्या पाठीमागे उभा राहतोय, हे आपण काल वर्षभरामध्ये प अतिवृष्टीच्या काळात बघितलेलं आहे. गेल्या वर्षी पापरी, यव येवती आणि कोन्हेरी भागामध्ये अतिवृष्टी आणि वादळाने अनेक शेतकऱ्याच्या बागा उद्ध्वस्त झाल्या. त्यावेळेला ताईने तात्काळ, अजून निवडणुकीचा निकाल लागणार होता लोकसभेचा, तिथं भेट देऊन शेतकऱ्याचं सांत्वन केलं, त्यांना धीर दिला आणि करोड रुपयाचा फायदा संपूर्ण तालुक्याला झाला. तसं बघितलं तर ताईंनी ताईमुळेच अतिवृष्टीचा सर्व मंडळी यामध्ये बसलेले आहेत. अनेक शेतकऱ्याला मदत मिळाली आहे मिळालेली आहे. जमिनी खरडून जाऊ द्या किंवा महापुरात नुकसान होऊ द्या, जर ताईनं ही जर नेतृत्व केलं नसतं, शेतकऱ्याची बाजू ठामपणानं जर उचलून धरली नसते तर अजून शेतकरी अडचणीत आला असता. आणि म्हणून मी म्हणतो, मी तालुक्याचा अध्यक्ष म्हणून सांगतो की काँग्रेस पक्षाचं काम गेल्या वर्षभरात जनतेच्या समोर आहे आणि कामाच्या बळावर, विकासाच्या बळावर काँग्रेस जनतेच्या सामोरे जाणार आहे. आणि त्यामुळं कुठल्याही संकटाच्या वेळी कुठलाही साखर सम्राट जनतेच्या मदतीला धावून आलेला नाही. त्यामुळे सर्व तालुक्यातल्या जनतेने काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून आम्ही समविचारी आघाडी करून त्या आघाडीला सर्वांनी पाठिंबा देतील अशी या ठिकाणी आशा आणि अपेक्षा बाळगतो.
mohol तालुक्यामध्ये या अगोदर अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्ष हा कधीही पूर्ण ताकदीनिशी सर्व गटामध्ये निवडणूक लढल्याचं पाहायला मिळालं नव्हतं. परंतु आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांच्या कार्यावर विश्वास ठेवून काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं mohol तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक लढणार असल्याचं यावेळी पाहायला मिळत आहे. तर येणाऱ्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस हे महाविकास आघाडीत जागा वाटपात कितपत जागा खेचून आणतात हे पाहणं आणि त्या जागा कितपत विजयी ठरतात हे पाहणं आता मतदारांमध्ये उत्सुकतेचं ठरणार आहे.